तुळशी विवाहाची कथा, भक्ती आणि प्रेमाची कहाणी. पूर्वी पृथ्वीवर वृंदा नावाची अतिशय सुंदर आणि पतिव्रता स्त्री होती. तिचे पती जालंधर हा पराक्रमी पण दैत्य होता. वृंदाच्या सतीतत्वामुळे, शक्तीमुळे जालंधर अजेय बनला होता. देवतांनी अनेकदा प्रयत्न केला, पण कुणालाही जालंधरवर विजय मिळवता आला नाही. मग भगवान विष्णूंनी एक युक्ती केली. ती म्हणजे जालंधरचा वेश घेऊन वृंदासमोर आले. वृंदा त्यांच्या मायेत अडकली आणि तिची सतीतत्व भंग झाली. त्या क्षणी जालंधर रणांगणावर मरण पावला. वृंदाला सत्य कळताच ती विष्णूवर रागवली. तिने विष्णूला श्राप दिला, तुम्ही दगड व्हाल. त्या श्रापामुळे विष्णू शालिग्राम शिळेत परिवर्तन झाले आणि वृंदा तुळशीच्या रूपात जन्मली. नंतर देवतांनी विनवणी केली आणि विष्णूंनी वचन दिलं की तुझ्याशिवाय माझं पूजन अपूर्ण राहील. त्यामुळे आजही विष्णूची पूजा तुळशीशिवाय पूर्ण होत नाही आणि प्रत्येक कार्तिक महिन्यात विष्णू आणि तुळशीचा विवाह केला जातो. हा दिवस म्हणजे तुळशी विवाहाचा शुभ दिवस मानला जातो, जो प्रेम, निष्ठा आणि भक्तीचा.